NASHIK शहरामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक अकरामधील शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रचाराला आता प्रारंभ केला असून सातपूर कॉलनीतील मतदारांची भेट घेतल्यानंतर शिवसेनेचे इच्छुक उमेदवार आता प्रचारामध्ये सक्रिय झाले आहे. सातपूरच्या महादेवनगर परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून तसेच श्री महादेव मंदिर, आई गडदेवणी माता मंदिर तसेच वेताळ बाबा मंदिर दर्शन घेऊन प्रचाराला प्रारंभ केला आहे. शिवसेनेचे इच्छुक उमेदवार माजी नगरसेविका सीमा निगळ, उषा शुकराव शेळके, गोकुळ निगळ, धीरज शेळके, योगेश गांगुर्डे, संगीता मांडवे, अमित मांडवे आदींनी महादेवनगर येथील परिसरातील नागरिकांची भेट घेत खिचकेतान धनुष्यबाण अशा घोषणा देत त्यांनी आता प्रचारात आघाडी घेतली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. कालपासून आम्ही सातपूर कॉलनी येथील श्री साई बाबा मंदिराजवळ आमचे प्रमुख नेते उपस्थित राहून त्या ठिकाणी आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि काल पूर्ण सातपूर परिसर, कॉलनी परिसर, आज योगेश भाऊंच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही महादेवाडी, पूर्ण आपले कोळीवाडा, राजवाडा आणि तुमचं कामगार नगर या ठिकाणी आम्ही प्रचार करणार आहोत आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आमचा होतोय. बरेचसे कामे देखील आम्ही या प्रभागात केलेली आहे. तरी आम्ही आज सर्व या ठिकाणी फिरून सर्व पत्रक आमचे घरी घरी पोच करतोय आणि आम्ही जे केलेले कामं त्याची माहिती पण देतोय. तरी अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटतोय आणि नक्कीच खूप चांगला विजय आमचा प्राप्त होईल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपला महादेववाडी आपला आणि सातपूर गाव तसंच राजवाडा, कोळीवाडा आणि कामगार नगर या ठिकाणी प्रचार खूप जोरात चालू आहे. सगळ्या लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे आणि महत्वाचं की सगळे इथे आपले जे काम आहे त्याला पण आपण ते पत्रकाद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे. सगळ्या लोकांचा छान असा आनंदमय असा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे आणि असेच आम्ही सगळ्या कामात कायम त्यांच्या बरोबर राहू अशी मी ग्वाही देते. राहिलेले काम पण करणार आहे, कारण काही गोष्टी लागली सगळ्या होत असतं, हळूहळू सगळं होत असतं आणि होणार ही गॅरंटी मी आज देते. आणि आम्ही सगळेजण या पक्षातून आपले सगळ्यांचे जे भविष्याचे स्वप्न आहे ते पूर्ण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालच मोठ्या शक्ती प्रदर्शनामध्ये प्रभाग अकरात शिवसेनेचा प्रचार नारळ फोडलं आणि तेव्हापासून सातपूर कॉलनी पूर्ण झाली आहे. आज आज महादेवनगर, सातपूर गाव, सातपूर कोळीवाडे, सातपूर राजवाडा, स्वारबाबानगर आणि कामगार नगर कामगार नगर इथं मोठा आम्हाला प्रचाराच्या दरम्यान प्रतिसाद मिळत आहे. तरी खरोखर जनतेच्या दारात जवळ जातोय आम्ही सर्व उमेदवार मिळून, तर अक्ष- अक्षरशः जे मागचे उर्वरित जे कामं राहिले त्या कामांचे जनता चांगला आम्हाला सांगून व आता आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ यांच्या माध्यमातून जे झालेले काम त्याचा प्रतिसाद खूपच मोठ्या संख्येने आम्हाला मिळत आहे आणि जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. येणारी निवडणूक आमच्या हिशोबाने आम्हाला एकदम सोपी जाणार असं वाटत आहे. तरी मी सर्व जनतेला आवाहन करतो का सर्वांनी शिवसेनेवरती चांगलं लक्ष द्यावे, चारही उमेदवारावरती. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान आता प्रभाग क्रमांक अकरा मधून शिवसेनेच्या वतीने प्रचारामध्ये आता त्यांनी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.